नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कापूस बाजाराविषयी अपडेटसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. देशातील खेतीय बाजार समिती कापूस बाजारासाठी प्रसिद्ध आहे. या समितीमध्ये मुहूर्ताला पहिल्या दिवशी 120 क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली. खेतिया बाजार समितीत यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला सुरुवात झाली असून शुभारंभ भाव हा 7501 इतका मिळाला, तर पहिल्या दिवशी 120 क्विंटल आवक झाली होती. कापूस बाजारात मुहूर्तासह कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. यावेळी बाजार समितीच्या प्रांगणात व्यापारी, शेतकरी, हमाल, मापाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कापूस खरेदी सुरू होत आहे असं कळताच बाजार समित्यांमध्ये वाहनांची वर्दळ सुरू झाली. तसेच काही कापूस खरेदी केलेल्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी कापसाला जास्तीत जास्त भाव 7700 रुपये तर कमीत कमी भाव हा 5050 रुपये तर सरासरी 7200 रुपये एवढा भाव होता. यावेळी बाजार समितीमध्ये एकूण 16 वाहन कापूस विक्रीसाठी आले होते आणि एकूण आवक झालेली होती 120 क्विंटलची. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या राज्यांसाठी शेतकऱ्यांची कापूस विक्रीसाठी खेतिया बाजारपेठ विश्वासू बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या तीन राज्यातील शेतकऱ्यांची पांढऱ्या सोन्याची बाजारपेठ म्हणून खेतिया कृषी उत्पन्न बाजार समितीचं नावलौकिक आहे. अशा पद्धतीचा हा व्हिडिओ होता. अशा मुहूर्तावर असा भाव मिळालेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.